सुटला सुटला सेमीफायनल या मैदानातला 3 सुटला आणि 3 मध्ये सुंदर अशा 5 गाड्यात लढत चालू आहे. केलं मात्र पब्लिकनं, बघा खो घालणारे हातानं मात्र केलं. आणि इकडे झरेकरांची आदत पळतोय पाखऱ्यानंतर. ड्रायव्हर कुठं आहे? लगा बिगर ड्रायव्हरची.
आपल्या मनापासून धन्यवाद आहे.
सेमीफायनल 3चा निकाल. बैलगाडी क्षेत्रातलं हे आठवं आश्चर्य. बिगर ड्रायव्हरची गाडी या ठिकाणी फायनल साठी पात्र ठरली. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी स्वार्थक कैलास पाटील झरे या गाडीचा 1 नंबर आला विजय बैलगाडी मालकाचं. आता त्याच्यावर चालक नाही, मालकाचंच हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पाहिले, उजवीला पाहिला झरेकरांचा आदत शिवा आणि डावीला पाहिला उत्तम सडगवळे दैवली बदलापूर आणि आबा शिंदे शाळगाव यांचा या ठिकाणी बाजी. सुंदर गाडी या ठिकाणी जीवा.